महाड विनेरे मार्गावरती दोन एसटी बसेसचा भीषण अपघात घडलाय. दोनही चालकांसह काही प्रवासी जखमी झाले. महाड विनेरे मार्गावरती दोन एसटी बसेसची समोरासमोर जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात घडलाय. या अपघातात दोनही बसच्या चालकांसह काही प्रवासीही किरकोळ जखमी झाले आहे. हा अपघात कुर्ले गावाच्या एका अवघड वळणावरती आज सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास घडला आहे. हा अपघात इतका जोरात होता की दोनही एसटी बसेसच्या केबिन्सचा चुराडा झालाय. यातील एका एसटी बसचा चालक हा केबिनमध्येच अडकला होता. त्याला स्थानिक ग्रामस्थांनी दोरीच्या साह्याने बाहेर काढलाय. या दोन्ही जखमी चालकांना महाड ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारासाठी नेण्यात आलं असून काही प्रवाशांनीही उपचारासाठी महाडमध्ये आणण्यात आल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. सविस्तर माहिती मिळाली नसल्यामुळे जखमी चालकांची नावं मात्र अद्यापही समजू शकली नाहीये.